नमस्कार, मी अश्विनी, आशु रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये मस्त अशी dhaba style palak bhaji बनवणार आहोत. चला तर मग बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. आणि नवीन असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तर प्रथम काय लागतं ते दाखवते. मस्त एक जुडी मी पालक घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि मसाल्यासाठी इथे मी घेतलेले आहे फुटाणे, म्हणजे भाजकी डाळ घातली तरी चालेल आणि बेसन पीठ घेतलं तरी चालेल. मी फुटाणे घेतलेले एक चमचाभर, एक चमचाभर सफेद तीळ छान भाजून घेतलेले आहे. मिरची, लसूण 2 मिरच्या आणि 5-6 पाकळ्या लसणाच्या असे भाजून घेतलेले, छान तळून घेतले. एक मोठा चमचा शेंगदाणे घेतलेले आहे आणि एक टोमॅटो. आपल्याला एवढी ग्रेव्ही करायची आहे. आणि फोडणीसाठी कांदा आणि 2-3 लसूण पाकळ्या आपण ठेचून घेतलेले. सर्व जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. तीळ, शेंगदाणे, मिरची वगैरे सर्व घालून घेते. टोमॅटोही त्यातच आपण घालणार आहोत आणि छान पेस्ट करून घेणार आहोत. आणि आपल्याला पालकही छान बारीक करून घ्यायची आहे. तोपर्यंत प्रथम आपल्याला कांदा परतायला टाकायचा आहे. इकडे गॅसवर मी पॅन ठेवून घेतलेले आहे आणि त्यात तेलही घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की घालते जिरं. जिरं छान फुललं की लगेचच आपल्याला घालून घ्यायचं आहे कांदा आणि जे लसूण आहे तो पूर्ण घालून घ्यायचा आहे. छान आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आहे तोपर्यंत आपण भाजी सुद्धा मस्त असं कट करून घेणार आहोत. आणि अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपला कांदाही छान असा गुलाबी रंगावर मऊ झालेला आहे. आपण जे वाटण वाटून ठेवलेलं आहे ते वाटण घालून घेते. सर्व सर्व वाटण आपण घालून घेतलेले आहे. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपल्या मसाल्याबरोबर जाणार आहे मीठ, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आपला मसाला परतूपर्यंत आपण इकडं भाजी कट करून ठेवलेली भाजी सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायची आहे. दुसऱ्या गॅसवर मी भाजी परतायला घेणार आहे लगेच. इकडे दुसऱ्या गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली, कढईत तेलही घालून घेतलेले आहे. अगदी थोडंसं तेल घातलं, तेल छान गरम झाले का थोडीशी जिरं आणि 2-3 पाकळ्या लसणाच्या ठेचून घातलेल्या आहे. आणि काय होतं, टेस्ट खूप छान येते लसणानी आणि जिरानी. आणि सर्व आपली पालक आहे ती घालून घेते. पालक घालून घेतली, आपल्याला छान परतून घ्यायची आहे. अगदी 1-2 मिनिटं परतून घ्यायची आहे तेलावर, लगेच शिजते पालक. आणि त्यातच मी थोडंसं चिमूटभर मीठही घालून घेते. अगदी थोडं आपण मसाल्यात मीठ घातलेलं आहे त्याच हिशोबाने आपल्याला अगदी थोडं मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे.
आपली भाजी 2 मिनिटं परतलेली आहे आणि बघत असाल तर पाणी सुटलेलं आहे. आपल्याला पुन्हा 2 मिनिटं परतून घ्यायचे आहे, म्हणजे पाणी सर्व जे आटलं जाईल. पुन्हा 2 मिनिटांनी आपली भाजी मस्त झालेली आहे आणि शिजली सुद्धा भाजी मस्त. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि मसाल्याला सुद्धा छान तेल सुटलेलं आहे, दाखवते. बघत असाल मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता त्यात आपण सुके मसाले घालून घेणार आहोत. सुक्या मसाल्यामध्ये मी घेतलेले आहे लाल तिखट, गरम मसाला आणि धना पावडर, थोडीशी हळद. अगदी जास्त तिखट नाही, अगदी थोडं थोडं घेतलेलं आहे, अर्धा अर्धा चमचा. आणि छान परतून घेणार आहोत. मसाले घालून छान मिक्स करून घेतले. आता आपण जी भाजी परतून ठेवली ती भाजी घालून घेणार आहोत. सर्व भाजी घालून घेते. सर्व भाजी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण त्यात गरम पाणी घालून घेणार आहोत. 1 ग्लासभर गरम पाणी घालून घेते. गरम पाणी घालून घेतलेले छान. आता 5 मिनिट आपल्याला छान असं कड आणून घ्यायचे, म्हणजे उकळी आणायची आहे. छान 5 मिनिट आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर मस्त आपल्या भाजीला उकळी आलेले आहे. बघत असेल खूप छान अशी भाजी झालेली आहे आपली. गॅस आपण बंद करून घेऊया. बघत असेल अतिशय सुंदर अशी आपली भाजी झाली आहे आणि बघताच क्षणी अशी तोंडाला पाणी सुटेल अशी भाजी झालेली आहे. आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आजची recipe कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.